मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलची जी कथा मी ऐकलेली आहे ती आपणास सादर करतो. गोष्ट आहे 1942 सालची. पुणे जिल्ह्यातील पुणे मुंबई हायवे लगत एक सुंदर निसर्गरम्य वातावरणात आजूबाजूंनी हिरवीगार घनदाट झाडी, डोंगर आणि अतिशय नयनरम्य वातावरणात जमिनीपासून उंचावर थाटलेलं आणि त्या काळी अतिशय नावाजलेलं हॉटेल आणि त्याच हॉटेलचे नाव होते हॉटेल खंडाळा. या हॉटेलच्या आजूबाजूला सह्याद्रीची शिखरं, अशा सुंदर आणि अतिशय निसर्गरम्य वातावरणात थाटलेलं पारसी बाबाचं ते हॉटेल होतं. या हॉटेलमध्ये पारसी पद्धतीचे अतिशय रुचकर जेवण मिळत होते. त्याचमुळे ते हॉटेल रुचकर जेवणासाठी प्रसिद्ध झालेले होते. त्या हॉटेलमध्ये मटन बिर्याणी आणि हैदराबादी बिर्याणी हे अतिशय प्रसिद्ध बनवत असत. हिवाळ्याचे दिवस होते. अतिशय थंडी, दाट धुके पडत असल्याने रहदारी कमी होती. त्यामुळे रात्री लवकरच त्या हॉटेलचा भटारखाना बंद करून त्या हॉटेलमधील नोकर चाकर आपापल्या घरी जाण्यासाठी लागले होते. तेवढ्यातच एक काळ्या रंगाची चार चाकी गाडी येऊन त्या हॉटेल समोर येऊन थांबते. त्या गाडीतून एक सद्गृहस्थ खाली उतरले आणि ते हॉटेलमध्ये गेले. त्यांना तेथे सगळी व्यवस्था बंद दिसली, तरीही ती सद्गृहस्थ हॉटेलच्या काउंटरवर पर्यंत गेले आणि काउंटरवर असलेल्या मॅनेजरला म्हणाले की आम्ही 5 जण आहोत, आम्हाला जेवण पाहिजे. त्यावर तो हॉटेलचा मॅनेजर म्हणतो, साहेब, तुमच्यासारख्या सद्गृहस्थांची सेवा करायला आम्हाला अतिशय चांगले वाटते, त्यामुळे आम्ही आता हॉटेलचे सगळे नोकर चाकर आता घरी जायच्या तयारीला लागलेले आहेत. त्यामुळे त्यावर तो हॉटेल मॅनेजर म्हणतो की साहेब, तुमच्यासारख्या लोकांना आम्हाला अतिथी म्हणून सेवा करायची या हॉटेलची खासियतच आहे, परंतु आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे लोकांची वर्दळ कमी होते, म्हणून आम्ही भटारखाना बंद करून घरी जाण्याच्या तयारीला आहोत. त्यावर सुटाबुटातील गृहस्थ म्हणाले की माझं नाव RR भोळे आणि आता आमच्या सोबत जे तुम्हाला हॉटेलवर जेवायला आले आहेत ते व्यक्तिमत्व दलितांचे कैवारी, महामानव, क्रांतीसूर्य, भारताचे मजूर मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढी महान व्यक्ती आपल्या हॉटेलमध्ये आली तर बघा प्रयत्न करून जेवणाचं काही होते का. आपल्या हॉटेलमध्ये जेवणासाठी डॉक्टर बाबासाहेब आले हे जेव्हा त्या हॉटेल मॅनेजर कांबळेच्या कानावर पडले तेव्हा त्यांना एवढा आनंद झाला की त्याची परिसीमा राहिली नाही. त्याने लगेच RR भोळे यांना म्हटले की खरोखरच आमचे भाग्य उजळले, मी जेवणाची व्यवस्था करतो, तुम्ही काहीही काळजी करू नका. येथील नोकर आपल्याच पैकी आहेत. हॉटेलमधील नोकर चाकर घरी जाण्यासाठी निघाले होते, त्यांना लगेच जाऊन सांगितले, हे बघा, आपल्याकडे आपले मुक्तिदाता आपल्यावर आणि आपल्या येणाऱ्या पुढील पिढीवर ज्यांनी उपकार करून ठेवले असे आपले कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या हॉटेलमध्ये जेवणासाठी आलेले आहेत. आपल्या सर्वांसाठी योग्य वेळ आलेली आहे. हे आपले भाग्यच म्हणावं लागेल की आपल्याला आपल्या उद्धारकर्त्याची सेवा करण्याची संधी मिळाली. अशी संधी कुणालाही मिळत नाही, त्याला भाग्यच लागते. असा भाग्याचा दिवस आपल्या आयुष्यात येणार नाही, तर आपल्याला घरी जायला कितीही वेळ झाला तरी होऊ द्या. मग काय, सगळे कामाला लागले. त्यांनी बाबासाहेबांना खाण्यासाठी अनेक पदार्थ बनवले. डॉक्टर बाबासाहेब यांनी त्या हॉटेलमधील रुचकर भोजन केले व बाबासाहेब तृप्त झाले. सर्व नोकर चाकर बाबासाहेबांना पाहून अतिशय आनंदित झाले, भारावून गेले. डॉक्टर बाबासाहेबांचे सुटाबुटातील रुबाबदार व्यक्तिमत्व, डोळ्यातील दिपून घेणारे तेज पाहून सर्वजण बाबासाहेबांजवळ येऊन दर्शनासाठी सर्वांनी हात जोडले. चरण स्पर्श करण्यासाठी खाली वाकणार तेवढ्यात बाबासाहेब म्हणाले की मी काय देव आहे का माझ्या पाया पडायला? बाबासाहेब म्हणाले, सर्वजण माझ्या जवळ या, तुम्ही माझेच आहात आणि मी तुमचाच आहे, संकोच करू नका. डॉक्टर बाबासाहेब यांनी जेवण झाल्यावर सर्वांचे मनोभावे धन्यवाद दिले.
श्री RR भोळे यांनी जेवणाचे बिल देण्यासाठी पैसे काढले तेव्हा रामचंद्र कांबळे आणि भागोजी बुवा हॉटेल मालकाकडे गेले आणि म्हणाले की बिल आमच्या सर्वांच्या पगारातून कपात करून घ्या. त्या हॉटेल मालकाने डॉक्टर बाबासाहेबांचे नाव ऐकलेले होते. बाबासाहेब हे फार मोठे ज्ञानी मजूर मंत्री आहेत व त्यांनी दीन दलित बहुजन समाजासाठी खूप मोठे कार्य केलेले आहे. अशा या महामानवाला आपण कसे विसरणार? थोडक्यात म्हणजे बाबासाहेब किती महान व्यक्ती आहेत हे त्या मालकाला माहीत होते. तेव्हा तो हॉटेल मालक म्हणतो की कोणीही बिल देण्याची गरज नाही, बाबासाहेबांचे पाय माझ्यासारख्याच्या हॉटेलला लागले ते आमचे किती मोठे भाग्य आहे. अशी संधी आम्हाला व आमच्या हॉटेलला कधीही आली नसती आणि मला बाबासाहेबांचे दर्शन घडले नसते. आज मला बाबासाहेबांचे दर्शन घडले, मी धन्य झालो. माझी हॉटेल बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झाली. अशा प्रकारे तो हॉटेल मालक बिल घेण्यास त्याने नकार दिला व शेवटी सर्वांनी बाबासाहेबांना हात जोडून नमस्कार केला व नंतर बाबासाहेब त्यांच्या काळ्या रंगाच्या गाडीमध्ये बसून पुढील प्रवासाला निघाले. धन्यवाद. जय भीम.